आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे या प्रमुख मागणीसह इतरही काही अन्य मागण्यांसाठी जालना येथे दीपक रणनवरे हे दुसऱ्यांदा आमरण उपोषणाला बसले आहेत आणि आज त्यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. मागच्या वेळीचा मिळणारा प्रतिसाद यावेळी दिसत नाही आहे. मागच्या वेळी त्यांच्या खांद्याला खांदा लावून छत्रपती संभाजीनगर येथील समस्त ब्राह्मण समाज समिती व ब्राह्मण संघर्ष समितीच्या मुख्य समन्वयक विजया कुलकर्णी या देखील इथे उपस्थित होत्या. तसेच जालना शहरातील संजय देशपांडे आणि अन्य काही पदाधिकारी देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून उपोषणापर्यंत रात्रंदिवस त्यांच्यासोबत होते. परंतु आज यापैकी कोणीच दिसत नाही. त्यामुळे त्यांना मिळणारा हा अत्यल्प प्रतिसाद हा प्रश्न विचारमंथन करायला लावणार आहे. या अल्प प्रतिसादासंदर्भात श्री रणनवरे यांना विचारल्यानंतर त्यांनी हे खापर राजकीय पक्ष आणि ॲनालायझरवर फोडले आहे. एवढेच नव्हे तर त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी मी मागे हटणार नाही. आत्तापर्यंत पाणी पित होतो, परंतु 2 दिवसानंतर तेही बंद करणार आहे, असा गर्भित इशारा देखील त्यांनी सरकारला दिला आहे. काय म्हणाले दीपक रणनवरे, पाहूयात.
आज या ठिकाणी उपोषणाला 6 दिवस झालेले आहेत. अनेक नेते मंडळी या ठिकाणी आली आणि आपला निरोप शासनापर्यंत पोहोचवतो असं त्यांना सांगितलं. आम्ही यानंतर काय करणार आहोत, आमची पुढील दिशा काय आहे, याच्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की 28 नोव्हेंबर 2023 रोजी याच ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या वतीनं उपोषण करण्यात आलं. परत 2 महिन्यापूर्वी त्यांना एक नोटीस दिली आणि सांगितलं की बाबा परत उपोषणाची वेळ येऊ देऊ नका, आमचं महामंडळ द्या. पण शासनानं ब्राह्मण समाजाच्या या मागणीला कानाडोळा केला. म्हणून आज या ठिकाणी परत एकदा उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला सांगतो, अनेक गावागावामध्ये आंदोलनं चालू येतात, बैठका चालू येतात, निवेदनं दिले तर, आणि या पार्श्वभूमीवर हा जो प्रश्न आहे केवळ महामंडळच नव्हे, ब्राह्मण समाजातील मुलामुलींचे उच्च शिक्षण, त्यासह सर्व मुलामुलींचे उच्च शिक्षण मोफत करावे.
प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह द्यावे. ब्राह्मण समाजावर होत असलेली चिखलफेक थांबवण्यासाठी तसा महिलांना किंवा अपंगांना एक विशेष कायदा आहे, असा विशेष कायदा करावा. पुरोहित्य करणारे आमचे बंधू आहेत, अशा पुरोहित्य करणाऱ्या बंधूंना 5,000 रुपये मानधन द्यावे. हे असं आमच्या मागण्या आहेत, तर त्या मागण्या शासनानं लवकरात लवकर पूर्ण कराव्या. 2 दिवस आम्ही वाट पाहणार आहोत. 2 दिवसानंतर मी सध्या पाणी पितोय. 2 दिवसानंतर मी पाणीही पिणार नाही, पाणी बंद करणार आहे. जोपर्यंत शासनाचा ठोस निर्णय काही येत नाही तोपर्यंत मी या गोष्टीवर ठाम राहणार आहे. ब्राह्मण समाजाला वेळोवेळी हे सरकार हिनवायचं काम करतंय आणि अशा शासनाला तो समाज शांत आहे, ज्यांच्यामध्ये सगळी कुवत असताना त्यांच्या लेकरा बाळाला शिकायला पैसे नाही, असा सगळा याबाबत विषय शासनानं लक्षात घ्यावा. लोक या आंदोलनाला बदनाम करण्याचा त्यांना विडा घेतलेला आहे. काही यूट्यूब चॅनलवाल्यांनी उलट्या पुलट्या काहीतरी माहिती देऊन त्यांनी काहीतरी व्हिडिओ बनवला आहे. मी त्यांचे आभार मानतो, हरकत नाही, ते त्यांचे विषय लोकशाहीमध्ये सगळ्याला या गोष्टी करता येतात. परंतु हा कुठल्या पक्षाच्या विरोधातला नाही, कुठल्या शासनाच्या विरोधातला नाही, कुठल्या व्यक्तीच्या विरोधातलं हे आंदोलन नाही. हे आंदोलन आहे की जे गरजवंत ब्राह्मण आहेत, ज्या गरजवंत ब्राह्मणाचा लढा आहे, यासाठी मी स्वतः आमरण उपोषण करत आहे. मला काही फोन आले, काही मेसेज आले की तुम्ही जर हे आंदोलन केलं तर तुम्हाला त्रास होईल, तुम्ही आधीच अडचणीत आहात, तुम्ही एखाद्या पक्षाच्या विरोधात हे करत आहात, वेळ आल्यावर मी तुम्हाला सगळं डिटेल सांगेनच. पण अशा लोकांना मी सांगितलं की बाबा मी जीवावर उदार झालेलो आहे, इथं येऊन माझी समाजासाठी मरण्याची तयारी, कुणी त्रास काय देणार याच्यापेक्षा जास्त. म्हणून मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर हा विषय संपवावा. वेळ आल्यावर मी तुम्हाला सांगेलच की काही
नाही, माणसाचं नाव नाही, पण तुम्ही आत्ता बोलताना सांगितलं की काही राजकीय पक्ष तुम्हाला बदनाम करतायत.
काही काही राजकीय पक्षातले पदाधिकारी, जेणेकरून मी तुम्हाला पक्षाचं नाव सांगणार नाही आणि मी आताही जेणेकरून आज सांगतो ना की आज अनेकांना असं वाटतं की मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा एक पदाधिकारी आहे म्हणून मला या ठिकाणी लोकांनी बसवलेलं आहे.
नाही, मग असं बोगम कसं तुम्ही स्वतःच म्हणलाले की पक्ष बदनाम करतायत तुमचं?
असे काही आपल्यातलेच लोक.
रणनवरे साहेब, तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे का दुसऱ्या पक्षाचे? आम्हाला त्या पक्षाशी काही देणं घेणं नाही, तुमच्या ठाकरे पक्षाशी घेणं आहे ना भाजपशी घेणं आहे ना कोणाशी घेणं. तुम्हाला कोणता पक्ष बदनाम करतोय हा माझा प्रश्न, जे की तुम्ही स्वतः सांगितलेला आहे.
बरोबर आहे तुमचं. मी तुम्हाला वेळ आल्यावर त्या गोष्टीची 2 दिवसानंतर मी स्वतःच आपल्याशी बोलून हा विषय नक्की तुम्हाला क्लिअर करेन की कोण कोण आहे, कारण माझ्याकडे आता लेखी जे काही आहे आम्ही त्याच्या सगळे पुरावे काढू आणि ते तुमच्याकडे देऊ.
तुम्हाला स्थानिक मंडळीचा प्रतिसाद कमी मिळतोय का?
ही गोष्ट नक्की आहे. स्थानिक मंडळीत का आता ते कारण बाकीचं तर काही माहीत नाही.
का मिळतोय तो कमी? काय झालं कमी?
स्थानिकचा पौरोहित्य करणारे जे आमचे बंधू आहेत त्यांच्याकडे श्रावण महिना असल्या कारणानं खूप मोठे कामं आहेत, ही गोष्ट नक्की आहे. बाकी येऊन प्रत्येकजण यायले चालले यायले चालले, पण ग्रामीण भागातून दुसऱ्या शहरातून बाकीचे कालही खूप मोठ्या सुट्ट्या असल्या कारणानं 4-5 दिवस सुट्ट्या होत्या, लगातार सुट्ट्या असल्या कारणानं लोकांचं प्लॅनिंग आहे किंवा कुठेतरी बाहेर गेले तर, पण त्याही मागच्या फ्लोपेक्षा ह्या वेळेस थोडा कमी स्थानिकचा सहभाग आहे. कारण त्याच्या मागं आता हे आपलं शहर आहे, इंडस्ट्री शहर आहे, काही लोक येतात, थोडा वेळ बसतात आणि निघून जातात.
तुमच्यावर आरोप आहे की मागच्या वेळेस ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी बोलवलेलं होतं त्यावेळेस तुम्ही काही ठराविक लोकांना घेऊन गेले आणि परत आल्यानंतर तिथं काय झालं हे सामान्य ज्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला त्यांच्यासमोर तुम्ही ते मांडलं नाही.
खरं म्हणजे जे कोण असं म्हणलं असेल शिष्टमंडळामध्ये नेलं नाही किंवा गेलं नाही, तर शासनाची एक प्रोसिजर असते की आम्ही साधारणतः एक 10, 11, 12, 13 लोकांची नावं तिथे दिली. त्यांना सगळ्याला सांगितलं की बाबा तुम्ही आपल्याला जायचंय, आपले आधार कार्ड लागणार आहे जेणेकरून आपली पास बनवावं लागते. तर ते म्हणजे अजून पासच बनला नाही म्हणजे मग काय आमचा तिथे नेऊन अपमान करता का? तर तशा गोष्टी नाही का, आपण तिथं चलावं. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला आत घेतलं नाही तर मी आत जाणार नाही. मग या गोष्टीवर काही लोकांना आता मलाही तिथली काय परिस्थिती माहीत नव्हती, कारण अधिवेशनातल्या गोष्टी अतिशय कडक असतात, आम्ही स्वतः पाहिलं तिथं. म्हणून आता समज गैरसमजातून असं यदा कदाचित झालं असावं, पण आपला फार मोठा तो काही विषय नाही आहे. जे कोणी आले होते ज्यांचे नाव सुद्धा नव्हते अशांच्या त्याच्यानंतर 2 जणांचे नाव, दोघं जण आले नाही, दोघांच्या नावाच्या वेगळ्या पास आम्ही तिथं बनवून घेतल्या. पण आता शासनाची प्रोसिजर आधार कार्ड पाहिजे आणि तुम्ही आधार कार्ड नाही म्हणल्याच्या नंतर मग मी पण अडचण.